नमस्कार, आपले बदलापूरमध्ये मी श्रद्धा तुम्हा सर्वांचं स्वागत करते. लोकसभा निवडणुकीसाठी मतदान प्रक्रिया आपण पाहिली, 20 मे रोजी पार पडली आणि आता काही तासांवरच याचा निकाल जाहीर होणार आहे. खरं तर ही संपूर्ण प्रक्रिया कशा पद्धतीने होणार आहे, अनेक नागरिकांच्या मनामध्ये बरेच संभ्रम असतात आणि ते संभ्रम निर्माण होऊ नये यासाठीचा खरं तर आजचा हा व्हिडिओ असणार आहे. आणि आजच्या या मुलाखतीच्या माध्यमातून आपल्यासोबत तुमच्याशी चर्चा करण्यासाठी आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे तुमचा संभ्रम दूर करण्यासाठी माजी नगरसेवक संभाजी शिंदे सर अभ्यासू व्यक्तिमत्व आहेत आणि गेल्या अनेक वर्षांचा खरं तर त्यांना अनुभव आहे. निवडणुकीचा असू द्यात, मतदान प्रक्रियेचा असू द्यात, ते स्वतः त्या ठिकाणी असतात. आपण ही संपूर्ण प्रक्रिया कशा पद्धतीने केली जाते, फेऱ्या कशा पद्धतीने असतात, प्रत्येक शहराची जी काही मतमोजणी आहे कशा पद्धतीने होते, थेट त्यांच्याकडे जाऊयात, चर्चा करूयात. सर, स्वागत आहे तुमचं.
नमस्कार.
काही तासांवर आता निकाल आहे आणि काय सांगाल, आता उद्या सकाळपासूनच या प्रक्रियेला सुरुवात होणार आहे, कशा पद्धतीने ही प्रक्रिया असणार आहे?
लोकशाहीचा उत्सव असणाऱ्या 2024च्या निवडणुका झालेल्या आहेत आणि आता काही तासांवर मतदान मोजणीची प्रक्रिया ही आलेली आहे. लोकांना प्रचंड उत्सुकता आहे. मग आता काउंट डाऊन चालू झालेलं आहे. उद्या सकाळी 8 वाजता या बॅलेट मशीन ओपन केल्या जाणार आहेत आणि त्याची प्रक्रिया कशी असते, त्या काउंटिंगची प्रक्रिया कशी असते, मी आतापर्यंत 2002 पासून ते आज 2024 पर्यंत सगळ्या निवडणुका, विधानसभा असतील, त्याच्या विधान परिषद असेल, लोकसभा असतील, या सगळ्या निवडणुकींच्या काउंटिंगला मी त्या ठिकाणी हजर असल्यामुळे मला तिथली प्रक्रिया थोडीशी माहिती आहे आणि ती प्रक्रिया मी नागरिकांना या ठिकाणी सांगू इच्छितो. कारण नागरिकांच्या मनामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये संभ्रम असतात की काउंटिंग कशा प्रकारे होतं, फेऱ्या कशा होतात, इकडचं वोटिंग काउंटिंग झालंय मग तिकडचं काउंटिंग राहिलंय का, या बाबतीमध्ये थोडीशी माहिती मी या ठिकाणी देऊ इच्छितो. विशेष करून मी भिवंडी मतदारसंघ त्याचं काउंटिंग साधारणपणे कसं होईल त्याचं एक तुम्हाला माहिती देतो, म्हणजे तुम्हाला महाराष्ट्रातल्या इतर मतदारसंघांमध्ये सुद्धा कसं काउंटिंग असेल त्याची आयडिया येईल. याच्यामध्ये भिवंडी मतदारसंघामध्ये साधारणपणे 12.5 लाख वोटिंग झालेलं आहे आणि 6 मतदारसंघ आहेत. त्याच्यामध्ये मुरबाड, भिवंडी पूर्व, भिवंडी पश्चिम, भिवंडी ग्रामीण, शहापूर आणि कल्याण पश्चिम अशा 6 मतदारसंघामध्ये त्यामध्ये वोटिंग झालेलं आहे. आणि त्या अनुषंगाने या 12.5 लाख वोटिंगचं काउंटिंग आता उद्या सकाळी कसं चालू होणार आहे, तर भिवंडी या ठिकाणी त्याचं काउंटिंग स्टेशन आहे कोणच्या जवळ सापे गावामध्ये, आणि त्या ठिकाणी हे काउंटिंग होताना सुरुवातीला 106 टेबलवर म्हणजे जे आरओ आहेत त्या आरओंनी या बाबतीमध्ये अतिशय चांगलं नियोजन त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि वोटिंग करताना जेवढं नियोजन करावं लागतं तेवढंच काउंटिंगला नियोजन प्रॉपर करावं लागतं, नाहीतर मग फार मोठे अलिगेशन्स तयार होतात. ईव्हीएमच्या बाबतीमध्ये तर खूप अलिगेशन्स आहेत. त्याच्यामुळे हे जे आरओ असतात तिथले रिटर्निंग ऑफिसर आहेत, हे अतिशय काळजीपूर्वक या सगळ्या प्रक्रिया करणार आहेत.
याच्यामध्ये सुरुवात अशी आहे की टोटल 106 टेबल आहेत. 106 टेबलमध्ये 6 मतदारसंघांची विभागणी होणार आहे. त्याच्यामध्ये भिवंडी ग्रामीणमध्ये 14 टेबल आहेत, शहापूरला 14 आहेत, भिवंडी पूर्वला 14 आहेत, भिवंडी पश्चिमेला 14 आहेत, कल्याण पश्चिमेला 14 आहेत आणि मुरबाडला 21 टेबल आहेत. कारण मुरबाडला मतदान संख्या जास्त असल्यामुळे आणि त्या ठिकाणी पोलिंग स्टेशन जास्त असल्यामुळे त्या ठिकाणी 21 टेबल ठेवले आहेत. 14 टेबल त्यांनी पोस्टल बॅलेटसाठी ठेवलेले आहेत आणि होम बॅलेटसाठी एक टेबल ठेवला. असे 106 टेबल त्यांनी त्या ठिकाणी ठेवलेले आहेत. सर्वप्रथम उद्या सकाळी 8 वाजता मतमोजणी चालू झाली की सगळ्यात प्रथम पोस्टल बॅलेटचं काउंटिंग त्या ठिकाणी होणार आहे. साधारणपणे भिवंडी मतदारसंघामध्ये काहीतरी 4160च्या आसपास पोस्टल बॅलेट झालेले आहेत आणि होम बॅलेट यावेळेला जे 85 वर्षाच्या वरचे नागरिक होते त्यांच्यासाठी घरी जाऊन मतदान प्रक्रिया राबवण्याची जी होती त्याचं पोस्टल बॅलेट, त्याचं जे होम बॅलेट आहे ते होम बॅलेट त्यांच्याकडे आलेलं आहे. सगळ्यात प्रथम सकाळी 8 वाजता पहिल्यांदा या पोस्टल बॅलेटचं आणि या होम बॅलेटचं काउंटिंग होईल. पोस्टल बॅलेटच्या काउंटिंगसाठी 14 टेबल ठेवण्यात आलेले आहेत आणि होम बॅलेटच्या काउंटिंगसाठी एक टेबल ठेवला आहे. याचं काउंटिंग पूर्ण साधारणपणे 4,500च्या आसपास ते वोटिंग आहे. त्याचं वोटिंग पहिल्यांदा पूर्ण काउंटिंग पूर्ण होईल. काउंटिंग पूर्ण झाल्याच्या नंतर मतदार वाईज उमेदवार निहाय त्याची आकडेवारी त्या ठिकाणी घोषित केली जाईल सर्वप्रथम आणि ती प्रक्रिया पूर्ण झाल्याच्या नंतर मग स्ट्रॉंग रूमला हात लावला जाईल आणि त्याच्यानंतर त्या ठिकाणी 6 कंपार्टमेंट असतात. प्रत्येक विधानसभा क्षेत्राचं एक सेपरेट असं कंपार्टमेंट असतं. त्या ठिकाणी टेबल्स असतात. 21 टेबल आहेत समजा मुरबाड मतदारसंघामध्ये. एका टेबलवर साधारणपणे 3 ऑफिसर्स आणि एक शिपाई असे 4 जण त्या ठिकाणी काम करत असतात. मुरबाड मतदारसंघामध्ये 21 टेबल आहेत, बाकीच्या मतदारसंघांमध्ये 14 टेबल आहेत. स्ट्रॉंग रूम 8 वाजता ही पोस्टल बॅलेटचं काउंटिंग झाल्यानंतर स्ट्रॉंग रूम ओपन केली जाते. स्ट्रॉंग रूम ओपन केल्याच्या नंतर पहिल्यांदा प्रत्येक मतदारसंघातले जे सिरियल नंबर आहेत, म्हणजे जे तुमचे भाग क्रमांक आहेत, यादी क्रमांक आहेत, त्या अनुक्रमांकानुसार मशीन बाहेर आणल्या जातात. मुरबाड मतदारसंघामध्ये 21 टेबल असल्यामुळे 1 ते 21 हे जे मशीन आहेत ह्या मशीन पहिला बाहेर आणल्या जातील. त्याच मुवमेंटला शहापूर मधल्या 1 ते 14 मशीन बाहेर आणल्या जातील, भिवंडी ग्रामीण मधल्या 1 ते 14 आणल्या जातील, कल्याण पश्चिम मधल्या 1 ते 14 आणल्या जातील, भिवंडी पूर्वातल्या 1 ते 14 आणल्या जातील, भिवंडी पश्चिम मधल्या 1 ते 14 मशीन आणल्या जातील. त्याच्यानंतर त्या मशीन ओपन केल्या जातील, त्याचं त्या ठिकाणी काउंटिंग होईल. त्या 21 मशीन आणि 14-14 मशीन्सवर प्रत्येक टेबलवरचं त्या ठिकाणी त्या मशीन्स ओपन केल्या जातील. त्याचं सील ओपन करून त्या ठिकाणी प्रत्येक उमेदवाराला किती मते मिळाली हे उमेदवाराच्या प्रतिनिधी समोर प्रत्येक टेबलवर प्रत्येक उमेदवाराचा एक प्रतिनिधी त्या ठिकाणी उपस्थित असतो त्या जाळीच्या पलीकडे आणि त्याच्या समोर या ठिकाणी ही सील ओपन करून त्या मशीन जो असेल, जे तुमचं काउंटिंग युनिट आहे जे मशीन मधलं, त्या मशीनवर ते प्रेस केलं जातं आणि प्रत्येक उमेदवाराची मतं त्या ठिकाणी समजतात. पहिल्यांदा कपिल पाटील साहेबांना किती मते मिळाली, त्याच्यानंतर 2 नंबर सुरेश म्हात्रे यांना किती मते मिळाली, त्याच्यानंतर 3 नंबर असे निलेश सांबरे 17 नंबरला आहेत. टोटल 27 उमेदवार आहेत. 27 उमेदवारांचं त्या ठिकाणी प्रत्येक टेबलवर लिहिलं जाईल की या मशीनला 1 नंबर बूथला यांना एवढी मते मिळाली, दुसऱ्या उमेदवाराला एवढी मिळाली. अशा 21चं पूर्ण मतमोजणी त्या ठिकाणी होईल. मतमोजणी पूर्ण झाल्यानंतर तो जो रिपोर्ट असतो, प्रत्येक टेबलवरचा रिपोर्ट, हा रिपोर्ट त्या ठिकाणी यांच्याकडे जाईल. कुणाकडे? ते जे आरओ आहे त्या आरओकडे जाईल, त्याचे एकत्रीकरण केलं जाईल. मग मुरबाड मतदारसंघामध्ये <clears throat> पहिल्या फेरीमध्ये 1 ते 21 जे टेबल आहेत त्याच्यामध्ये 1 ते 21 मतदान केंद्र आहेत, त्याच्यामध्ये साधारणपणे भारतीय जनता पक्षाला किती मतं मिळाली, राष्ट्रवादी काँग्रेसला किती मतं मिळाली आणि अपक्षांना किती मतं मिळाली याचं त्या ठिकाणी काउंटिंग होईल. आणि या साही मतदारसंघातल्या एकाच वेळेला सगळी आकडेवारी त्या ठिकाणी आरोंच्या टेबलावर आल्यानंतर आरो त्या ठिकाणी त्याची एकत्रीकरण करून या पहिल्या फेरी अखेर भारतीय जनता पक्षाला किती मतं मिळाली, म्हणजे मुरबाड, शहापूर, भिवंडी ग्रामीण, भिवंडी पूर्व, भिवंडी पश्चिम आणि कल्याण पश्चिम या साही मतदारसंघामध्ये प्रत्येक उमेदवाराला मिळालेल्या मतांची ऍडिशन्स होईल. ती ऍडिशन्स होऊन त्याच्यामध्ये पहिल्यांदा जे पोस्टल बॅलेट मिळाले त्याची सुद्धा ऍडिशन्स होईल. आणि त्यानंतर मग पहिल्या फेरी अखेर उमेदवार क्रमांक 1 श्री कपिल पाटील यांना एवढी मतं मिळाली, उमेदवार क्रमांक 2 श्री सुरेश म्हात्रे यांना एवढी मतं मिळाली, 3 नंबरचा जो असेल त्याला एवढी मतं मिळाली, निलेश सांबरे 17 नंबरला आहे, 17 नंबरला एवढी वोटिंग मतं मिळाली. असं त्याच्याप्रमाणे 27 उमेदवारांची मतं पहिल्या फेरी अखेरची घोषित केली जातील. जोपर्यंत पहिली फेरी घोषित केली जात नाही तोपर्यंत परत मशीन्स टेबलवर आणल्या जात नाहीत. साधारणपणे असे संकेत आहेत. काही वेळेला प्रक्रिया फास्ट करायची असेल तर तो निर्णय घोषित होईपर्यंत मशीन आणल्या जात होत्या, परंतु यावेळेला तसं होणार नाही असं मला वाटतं. पहिली फेरी ऑफिशियल घोषित केली जाईल काउंटिंग झाल्याच्या नंतर आणि त्याच्यानंतर दुसऱ्या फेरीची मशीन्स आणल्या जातील. दुसऱ्या फेरीमध्ये मुरबाडला 22 बॅलेट पासून ते साधारणपणे पुढच्या 21 मशीन म्हणजे 42 पर्यंत साधारणपणे त्या मशीन्स त्या ठिकाणी आणल्या जातील. बाकीच्या मतदारसंघामध्ये सुद्धा त्याचप्रमाणे मशीन आणल्या जातील. आणि या प्रक्रियेमध्ये फेरी 1, फेरी 2, फेरी 3, फेरी 4 असं करत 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 मुरबाड मतदारसंघामध्ये टोटल 25 फेऱ्या होतील, कल्याण मतदारसंघामध्ये 29 फेऱ्या होतील, भिवंडी पूर्वला 23 फेऱ्या होतील, भिवंडी पश्चिमला 22 फेऱ्या होतील, शहापूरला 24 फेऱ्या होतील आणि भिवंडी ग्रामीणला 25 फेऱ्या होतील. म्हणजे का या अशा फेऱ्यांची आकडेवारी कमी जास्त का आहे? कारण त्या ठिकाणचे जे पोलिंग स्टेशन्स आहेत त्याची संख्या किती आहे त्या अनुषंगाने होणार आहे. समजा मुरबाड मतदारसंघामध्ये 21 टेबल आहेत तर 25 फेऱ्या होणार असतील तर साधारणपणे 504 काउंटिंग 24 फेऱ्यांपर्यंत पूर्ण होतं आणि शेवटच्या फेरीला फक्त 7च बॅलेट मशीन शिल्लक राहतात, ते शेवटच्या 25व्या फेरीला येतात. अशा पद्धतीने फेरी 1चा निर्णय, फेरी 2चा निर्णय, फेरी 3चा निर्णय, फेरी 4चा निर्णय असा टप्प्या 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 टप्प्याने घोषित केला जातो. आणि त्याच्या अनुषंगानं मग आपल्याला कोण उमेदवार किती मतांनी लीडवर आहे फेरी 1 मध्ये, फेरी 2 मध्ये किती लीडवर आहे, फेरी 3 मध्ये किती लीडवर आहे, फेरी 4 मध्ये किती लीडवर आहे हे कळणार आहे. ह्या सगळ्या प्रक्रियेला वेळ लागतो, त्याच्यामुळे आपल्याला जरी किती वाटलं तरी सुद्धा निकाल लवकर घोषित होत नाही. आणि यावेळेला अतिशय टफ असल्यामुळे हा निकाल 20व्या फेरीपर्यंत पण चालेल. 20व्या फेरीपर्यंत जो उमेदवार आघाडीवर असेल कदाचित मागे पुढे मागे पुढे सुद्धा होत राहील. आणि महाराष्ट्रातल्या तमाम मतदारसंघांमध्ये अतिशय काटेची टक्कर आहे सगळ्या 48 मतदारसंघामध्ये, त्याच्यामुळे सगळ्या ठिकाणी 20-21 फेऱ्यांपर्यंत काउंटिंग त्या ठिकाणी चालेल. मुरबाड मतदारसंघाच्या बाबतीत मी सांगतो तुम्हाला की पहिल्या फेरीमध्ये कल्याण ग्रामीणची पहिली फेरी आहे, कल्याण ग्रामीणची दुसरी फेरी आहे. साधारण 40-41 बूथ त्यांचे जे आहेत त्या पहिल्या फेरीमध्ये 2 बूथ तिथले आहेत आणि बदलापूर शहराचं जे काउंटिंग आहे तिसऱ्या फेरीमध्ये त्या ठिकाणी चालू होणार आहे. ते साधारणपणे 12 फेऱ्यापर्यंत बदलापूर शहराचं मुरबाड मतदारसंघाचं काउंटिंग होत आहे आणि त्याच्यानंतर मग मुरबाड ग्रामीण आणि मुरबाड शहराचं काउंटिंग 13व्या फेरीपासून 25व्या फेऱ्यापर्यंत चालणार आहे. त्याच्यामुळे पहिल्या 12 फेऱ्यांमध्ये या ठिकाणी मुरबाड मतदारसंघामध्ये बदलापूर शहर आणि कल्याण ग्रामीण यांच्यामध्ये कोण लीडवर लीड घेतो त्या अनुषंगाने मुरबाडचं लीड ठरणार आहे. नागरिकांना मोठी उत्सुकता आहे की बाबा बदलापूर शहरामध्ये किती लीड मिळेल, मुरबाड ग्रामीणला किती लीड मिळेल किंवा कल्याण ग्रामीणला कोणाला किती लीड मिळेल. तर त्या अनुषंगाने ही अशा प्रकारे ही मतमोजणीची प्रक्रिया असणार आहे आणि निकाल लागायला वेळ लागणार आहे निश्चितपणे. त्यामुळे कल आतमध्ये आपल्याला असं वाटतं की 12 वाजेपर्यंत निकाल वगैरे लागत नाही, यावेळेला निश्चितपणे वेळ लागणार आहे. कारण आरओ निश्चितपणे यावेळेला पहिल्या फेरीचं मतदान काउंटिंग झाल्याच्या नंतर जोपर्यंत डिक्लेअर होत नाही तोपर्यंत दुसरी फेरी बाहेर आणणार नाहीत असं, कारण सध्या इलेक्शन कमिशनच्या पण स्ट्रिक्ट गाईडलाईन्स आहेत. अतिशय शांत पद्धतीने आणि योग्य पद्धतीने अचूक असं काम त्या ठिकाणी करायचंय. याच्यामध्ये दुसरा एक मुद्दा असा आहे की याच्यामध्ये व्हीव्हीपॅटचं पण काउंटिंग करायचंय. म्हणजे मुरबाड मतदारसंघामध्ये 511 बूथ आहेत, साधारणपणे 100 बूथला एका व्हीव्हीपॅटचं काउंटिंग करायचंय. 1 ते 100, 101 ते 200, 201 ते 300, 301 ते 400, 401 ते 511 या प्रत्येक 100 व्हीव्हीपॅट मधनं एक चिठ्ठीने व्हीव्हीपॅट काढायची आहे आणि त्या म्हणजे ते भाग क्रमांक काढायचा आहे आणि त्याचं व्हीव्हीपॅटचं काउंटिंग पण करायचंय. म्हणजे ज्यावेळेला 100 बॅलेट मशीन पूर्ण होतील तुमच्या, म्हणजे 5 फेऱ्या पूर्ण होतील, त्या 5 फेऱ्यानंतर एका याचं व्हीव्हीपॅट काउंटिंग करायचंय. ते व्हीव्हीपॅट तुमच्या बॅलेट युनिटशी मॅच करायचंय, म्हणजे व्हीव्हीपॅट मध्ये झालेलं मतदान आणि बॅलेट युनिटमध्ये झालेलं मतदान याचं मॅचिंग करायचंय.
आणि इकडे झालं. चालेल.
आणि 100 बॅलेट म्हणजे मशीनच्या नंतर एकाच करणार असल्यामुळे त्याचं मॅचिंग झालंय का याच्यामध्ये सुद्धा कालावधी जाणार आहे. तोपर्यंत पुढच्या 100चं काउंटिंग चालू होणारच नाही. आणि याच्या अतिशय पारदर्शक राहण्यासाठी पहिल्या 100चं काउंटिंग झाल्यानंतर एका व्हीव्हीपॅटचं काउंटिंग होईल, ते व्हीव्हीपॅटचं काउंटिंग बॅलेट युनिटशी मॅच केलं जाईल आणि बॅलेट युनिटशी मॅच केल्यानंतर ते जर मॅच झालं तर पुढच्या 100चं युनिट त्या ठिकाणी चालू होईल.
अच्छा, म्हणजे पारदर्शकता राहण्यासाठी.
आणि असा प्रत्येक विधानसभा क्षेत्रामध्ये 100 युनिटमध्ये एका युनिटचं तुम्हाला व्हीव्हीपॅट काउंटिंग करायचं, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये सुद्धा वेळ जाणार आहे. उद्याची प्रक्रिया अतिशय म्हणजे अशी दीर्घकालीन चालणारी प्रक्रिया आहे. कदाचित संध्याकाळी 6-7 सुद्धा निकालाला लागतील. साधारणपणे कल पहिला 10-12 फेऱ्यांमध्येच कल कळतात, परंतु ते कल जरी असले तरी या मतदारसंघामध्ये थोडीशी फाईट असल्यामुळे निश्चितपणे ते कल कळायला वेळ लागणार आहे. महाराष्ट्रातल्या बऱ्याच मतदारसंघांमध्ये हे कल कळायला वेळ लागणार आहे, परंतु नागरिकांनी याची पद्धत कशी आहे, साधारणपणे लोकांच्या मनामध्ये गैरसमज असतो की पहिलं मुरबाड मतदारसंघाचं काउंटिंग होतं, ते झालं की कल्याणचं होतं, मग ते झाल्यानंतर भिवंडीचं होतं, असं होत नाही. लोक म्हणतात नाही नाही, आता 10 फेरीपर्यंत हे आघाडीवर आहेत, नाही अजून कल्याणचं वोटिंग काउंटिंग बाकी आहे, अजून भिवंडीचं काउंटिंग बाकी आहे, असं नसतं. सगळ्या ठिकाणचं काउंटिंग एकाच वेळेला चालू झालेलं असतं. त्याच्यामुळे नागरिकांनी ही गोष्ट समजून घेणं गरजेचं आहे की सगळं काउंटिंग चालतं एका वेळेला, त्या फेऱ्या त्याप्रमाणे चालतात आणि शेवटच्या फेरीपर्यंत तुम्हाला त्या ठिकाणी फरक कळतो. 10व्या फेरीपर्यंत तो फरक लाख मतांचा जर असेल तर पुढे ते लाख मतांचं लीड तोडणं अवघड असतं. परंतु यावर्षी महाराष्ट्रातली परिस्थिती तशी नाहीये. महाराष्ट्रामध्ये शेवटपर्यंत हे होणार आहे. नागरिकांच्या माहितीसाठी मला हे सांगावंसं वाटलं म्हणून मी या ठिकाणी सांगितलं.
तर अर्थात ही संपूर्ण प्रक्रिया कशा पद्धतीने असणार आहे ती आपण जाणून घेतलेली आहे. कोणत्याही प्रकारचे संभ्रम या ठिकाणी नागरिकांमध्ये राहू नये यासाठी हा खरं तर आजचा हा व्हिडिओ होता. उद्या जवळपास संध्याकाळपर्यंत कोणता पक्ष आणि कोणता उमेदवार बाजी मारतो हे पाहणं सुद्धा महत्वाचं ठरणार आहे. याचे जे काही लाईव्ह अपडेट्स असतील ते आपण त्या ठिकाणी जाऊन वेळोवेळी घेत राहू आणि फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून हे जे काही अपडेट्स असतील ते आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा नक्की प्रयत्न करू. व्हिडिओ जर्नलिस्ट साहिल काळेसह श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर.